नमस्कार गाईस, रातचे साडे दहा वाजले आणि मला योगिता मॅमने कुठेतरी चालवलंय. काय चाललंय?
कोब्यावर.
मला कशा तरी कोब्यावर चालवेल आहे. अक्षरशः मी झोपले तू झोपले तू झोपेंना उठून चाललंय.
मावरा आणायला, मावरा आणायला.
मला नाही वाटे हे खरं आहे. चला बघू.
ए मावरा.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज. कोयला हरलोय म्हणा बघा काय आहे. कोर्टा कोण हरलोय मी आया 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 योगी रस्ता बघ.
चालू ना.
पाचू बंदरच्या मार्केटला आलतो ना, आपली इन्स्टावरची फॅन काय ना क्रिस्टल रोज माझ्या लाईव्ह बघत असते ना.
क्रिस्टल.
मी तिला कमेंट जरा ऍक्च्युली लाईव्ह मध्ये पक्की बिझी असं म्हणून तिला थोडेसे कमेंट नाही करी. बाकी
बरं, हॅपी बर्थडे Vasaykarin bye.
अजून बारा वाजले नाही, थांबा, सव्वा अकरा वाजले.
ऍडव्हान्स मध्ये गाईस, लाईक, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा.
Thank you गो, ये उद्या करा. Thank you. चाल ग. गाईज, मला बघा आपले वसईचे मार्केटमध्ये या पोरीनं हरले तर काय. तर गाईज, माझा बर्थडे स्टार्ट होतो टेन्थ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट संपतोय आणि माझ्या बर्थडेचा केक घेवायला ही मला घेऊनच आले. म्हणजे कोणता सरप्राईज आहे हा? काय बोलणार?
असू दे यार, आता ऍडजस्टमेंट कर.
काढावं लागेल ते निगेटिव्ह मध्ये संपूर्ण.
गाईज, केक पकडायला पण मापरच दिलाय. म्हणजे हे बर्थडे का करते ती मला समजत नाही. पकडायला पण माझ्याकडेच दिलाय. Happy birthday to me,
Happy birthday.
happy birthday to me. Nacho माझा बर्थडे फायनली. आयुष्यातलं अजून एक वर्ष गेलं, कमी झालं, कमी झालं. I am not interesting to my birthday. Wow Yogi, nice की. अरे बोला.
Happy birthday.
सबको मारूंगी. Happy birthday to me, happy birthday dear Nikki.
एक chicken छह पीस और Schezwan rice half. Happy birthday to you.
Brownie काय. Thank you so much Yogi. ए खाले विशाल. गाइस, इधर करो ना वीडियो अच्छे से.
निका.
गाइस, बंद करो अभी. अपना विशाल, अपना छोटू.
अपना छोटा.
निघत नाही. खा ले, खा ले, तू भी खा ले. तू भी क्या याद रखेगा. अरे इधर आ, खा ले.
हा,
To you.
अजून जोरान.
Happy birthday, dear me.
ही आम्हाला आस्वादमध्ये बर्थडे केला तर फ्री डिश आली चिकन तंदुरी आणि <laughs> आणि ही आम्हीच घेतली chicken lollipop. Happy birthday to me. So guys, birthday आहे माझा आज आणि बर्थडेची मॉर्निंग झाली. तर पहिला मला स्वामींच्या भेटायला चालले मी आणि स्वामींनी खूप सहारा दिला या एका वर्षात, खूप काय काय झालं. तर आधी स्वामींना भेटेल आणि बघूया आजचा डे आउट कोण कोण येतंय, काय काय होतंय. तो गाईज, आपण आता स्वामींच्या मठात तर आलोय. तर छान असं स्वामींचं दर्शन झालं आजच्या दिवशी. भले मी दर गुरुवारी येते स्वामींना भेटायला, पण आजच्या दिवशी दर्शन घेणं खूप गरजेचं होतं. आणि अं, स्वामींना आशीर्वाद घेऊन मी आता पुढचं जे वाटचाल करणार आहे ते स्वामींच्या आशीर्वादानेच करणार आहे. स्वामींना आता भेटून आली.
अन्नदाता.
आता बघूया माझा बर्थडे या वर्षीचा कसा होतोय, काय होतोय बघूया. Let's go. Thank you Vaibhav, thank you. मला बर्थडे विश केला वैभवनी.
Happy birthday Nikki, happy birthday.
Thank you, thank you, thank you. ये मा, ये तर तू
काय नाही ते पार्टी काय नाही ते काय नाही तुला.
ये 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 देतो ये.
येताव येताव येताव.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. जाम लवकर आठवला ना तुला माझा बर्थडे.
कला रात्री तर स्टेटस ठेवले मी.
हा का? गिफ्ट काय आहे माझा?
येताम कुरिअरशी घरा.
त्याच करा रे तुम्ही जाम जाम. बघा काय, आमची ताईने आता फोन केला मला दीड वाजता. काय बोलणार यार, शेट लोकांना माझंच जाम नाही का?
अरे निक्की शेठ, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि तुझा उदंड आयुष्य लाभो आणि जरा तब्येत कमी कर.
Thank you. गाईज, तर अम, आता इव्हनिंग झाल्या आणि माझ्या बर्थडेला माझे फ्रेंड्स पण येत आहेत खूप सारे. दर्शन हाय बोल. आणि जेडेनमधून हा केक आलाय, माझ्या बेस्ट फ्रेंडने पाठवलाय. तर दाखवूया त्याने कोणता आणि कसा केक आणलाय. Thank you so much for this cake.
तर एक तीन कॅन्डल्स आली आहे. केक कोणाला? मी नाही देणार. <laughs> इकडे तर तर मस्त असा केक आलाय. Thank you so much. Happy birthday बोल.
Happy birthday.
Happy birthday. फुक मार. हा, केक कोणाला? Thank you, thank you.
Happy birthday dear Nikki, happy birthday to
Guys, मी आले दत्तानीला नाही भेटले. चल ग, ये ना मार्टीला. माझा बर्थडे, माझ्या बर्थडेला करीना आले, भव्य आलाय, संकुताई आले, बाबू माझा पोऱ्या पण आलाय. अरे दाखव.
पोऱ्या.
आणि हाय, हे पण आले, याचं नाव नाही माहिती.
ही आमच्या मावशीचा पोरा.
पिचकाई यो. गाईज माझा बर्थडे, गाईज माझा बर्थडे, <laughs> गाईज माझा बर्थडे. लावल्या चांगलं आहे.
तू
मसाला. अरे बस झाला ना यार.
चिकन खातोस ती?
गाईज हा केक मला ताईने आणि करीनाने आणि भव्याने आणलाय आणि नायगाव क्वीन केक मला दादा आणि क्रिश क्रिश दादा हाय. तर इन दोनों मला हा वाला केक आणलाय. आता आम्ही कापणार.
To you, Nikki. Happy birthday to you. Happy birthday, Nikki. और किसी का बर्थडे है यहाँ पर? किसका है? नहीं, पक्का नहीं है किसी का? फिर मैं गाऊंगा नहीं बस।
सो गाईज, माझा बर्थडे या लोकांनी करून या लोक चाललेत. बाय संगीता ताई, करीना बाय, भव्य बाय,
बाय
संगीता ताई बाय.
Bye bye.
So guys, आता माझा बर्थडे असा झाला.
धरू का?
प्लीज. सो गाईज, माझा बर्थडे असा झाला. सगळ्यांच्या अनमोल विशमुळे माझा बर्थडे पूर्ण झाला आहे आणि सगळे गाईज लोक पण म्हणजे माझे जे मेन मेन आहे तेच आलेले, सर्वच नव्हते आले.
हा, म्हणजे असं निघायचं तेव्हा ह्यो घेऊन यायचं पार्सल.
डॉक्टर नाही. हा, सो गाईज, फायनली माझा बर्थडे झाला, संपला एकदाची.
पार्सल घेऊन आला.
आयुष्याचं एक वर्ष संपलं.
अशी अशी अशी.
काय माहिती येणारं आयुष्य माझं कसं असणार आहे.
सुंदर असणार.
तेव्हा तू नक्कीच
बघूया.
आमचे विजय आहेत तुझ्या पाठी.
बारीक होशील.
भव्य सांगतो, मी नक्कीच बारीक होईल.
झालीयस तू बारीक. झाली बारीक.
हे बघ, साल्टी सोलली, साल्टी सोलली तरी झालं, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
पट्टा आला म्हणजे झालं. हा, बरोबर.
चला गाईज, बाय बाय. आणि तुम्हाला सगळ्यांना thank you so much, तुम्ही आलात. आता चुपल्या घरात. आदेश आहे कर, आदेश आला आणि विशाखा आले.
दे. Thank you. विशाखाने काय आणलंय? चॉकलेट आणलंय. चला.
तो केक आणला.
मग कापाचा बाबा.
आता लगेच.
माझं नाव हे काय टाकलंय?
डब्बा.
हा.
डब्बा.
वन स्टार्ट कर.
Day to you. Happy birthday to you. Happy birthday dear Jadu. Happy birthday to you. God bless you. God bless you.
चला. काय? नाही, गाण मला. चालल्या काहीतरी तोडकाम करायला. एक स्कूटीवर चार जण. आम्ही सगळी व्हेज आहो, ही एकटीच नॉन व्हेज. मॅम, खा लीजिए, आपके लिए स्पेशल. संस्कृति स्पेशल क्या है? Apple chicken,
तुम्हाला पास्ता सांगितलं ना तुम्ही?
red sauce pasta, red sauce pasta. तर यांना घेऊन मी बसले संस्कृतीला. आता ऑर्डर करायचं पण आहे ना, कटाळा यो तर समजा प्युअर व्हेज झाले आणि नॉन व्हेज आणि मी व्हेज. आपला आज सोमवार. तर आमची पार्टी बिर्टी करून झाली. आता हे लोक चालले घरा. Bye bye.
पण तिकडे ते आहेत, त्यांचा काय विषय आहे?
आदेश आणि आदेशच्या एक्सन द्या.
मला तर वाटतं त्यातली तू.
धुम चाले, धुम चाले, धुम धुम चाले चाले धुम.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vasaykarin baay. Happy birthday to you.
Thank you. Happy birthday to you. मला केक बघून हसायला. Happy birthday dear Ichu. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ये ये लो, खा लो. किसका किसका? Bye bye. काय झालं? बस झालं, कंटाळा आला केक. You.
Happy birthday, happy birthday Nikki. A mix fruit आहे. ये.